असं असं ह्या बाजूला तुम्ही उभे राहिले ना, यांना सांगतात असं, यांना सांगतो तुम्ही ह्या बाजूला उभे.
नागरिकांमध्ये अवेअरनेस करण्यात येणार आहे. कोणती नवीन स्कीम आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले गुन्हे केल्यावर काय काय शिक्षा होते याचं प्रात्यक्षिक म्हणजे त्या स्क्रीनवर दाखवण्यात येणार आहे.
हे ॲनिमेटेड सगळे फिल्म्स आपण बनवले आणि त्याच्यामध्ये 112चा तर कॉल आहे, पण आपण व्हॅन जी आहे ती व्हॅन सगळी ह्या माध्यमातून आपण करतोय.
सगळे ॲनिमेटेड स्क्रीन आहे.
त्याच्यामध्ये सायबर अवेअरनेस होईल, अँटी ड्रग कॅम्पेन होईल, त्यानंतर आपण तक्रार निवारण दिन होईल, आपलं पोलीस स्टेशन पण होईल आणि त्याचबरोबर नवीन लॉच्या संदर्भामध्ये सगळा अवेअरनेस जो आहे तो आपण सगळा अवेअरनेस ह्या माध्यमातून खेड्यापाडी जाऊन, पाड्यांमध्ये जाऊन, आदिवासी पाड्यामध्ये जाऊन त्याबद्दल क्रिएट करणार. चाइल्ड मॅरेजच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर बॉन्डेड लेबर, वीट भट्टीवर आपल्याकडे काम करणाऱ्या लोकांची संख्या अतिशय जास्त आहे, त्याच्यामुळं काय कायदा नेमका आहे ती वीट भट्टीवाल्यांना पण कळेल.
ड्रायव्हर नाही उद्या फक्त खाली मग करूया. तुम्ही काहीतरी इथं बघताय वगैरे. हे थोडं मागे. ते बोलते 2 मिनिटात खाली सोडा. चांगलं होतं, मग विषय काय? आणि ही ॲम्ब्युलन्स तयार केलेली आहे.
ॲम्ब्युलन्स नाही रे, आपला पोलीस चौकी.
जनजागृती. ही चौकी आहे.
एक मिनिट.
तुम्ही बसा आतमध्ये, हे गाडी घेऊन जातील तिथे.
तुम्ही इकडच्या बाजूने घ्यायला पाहिजे.
सर सर फक्त सांगा सर, हात दाखवून.
अँटी ड्रग कॅम्पेन होईल, त्यानंतर आपण तक्रार निवारण दिन होईल, आपलं पोलीस स्टेशन पण होईल आणि त्याचबरोबर नवीन लॉच्या संदर्भामध्ये सगळं अवेअरनेस खेड्यापाडी जाऊन, पाड्यांमध्ये जाऊन, आदिवासी पाड्यामध्ये जाऊन त्याबद्दल क्रिएट करणार.
हा सर.
चाइल्ड मॅरेजच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर बॉन्डेड लेबर, वीट भट्टीवर आपल्याकडे काम करणाऱ्या लोकांची संख्या अतिशय जास्त आहे, त्याच्यामुळे काय कायदा नेमका आहे ती वीट भट्टीवाल्यांना पण कळेल. तर या सगळ्या माध्यमामधून जे आहे या सगळ्या माध्यमातून आपण तो क्रिएट करणार. त्याच्यातला मुद्दा आहे. आता हे अवेअरनेस आपण कसं करणार, तर पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून आपण अवेअरनेस करणार. त्या त्या स्ट्रीट प्लेच्या माध्यमातून नवीन कायद्या संदर्भातला अवेअरनेस, स्ट्रीट प्लेच्या माध्यमातून असा Social अँगल घेऊन तो अवेअरनेस, अशा प्रकारचा अवेअरनेस जनमानसामध्ये तयार करणं हा याच्यामधला एक मेन उद्देश आहे. त्याचबरोबर जे आहे ते आम्ही दर शनिवारी तक्रार निवारण दिन घेतो. आता हा तक्रार निवारण दिन जो आहे तो हा तक्रार निवारण धसई आहे किंवा शहापाऊन, किलवलीमध्ये डोळखांब सारखं ठिकाण आहे, वांगणी सारखं ठिकाण आहे कुडगावच्या हद्दीमध्ये. तर अशा प्रकारची जी ठिकाणं आहेत ही ठिकाणं, त्याचबरोबर आणखी काही रिमोट ठिकाणं आम्ही त्याचा प्लॅन बनवलेला आहे, त्या अनुषंगाने ते त्या ठिकाणी.
त्यामध्ये.
तर कशा पद्धतीने ती व्हॅन कार्यरत असणार आहे?
काय उपक्रम आहे?
तर शासनाने माननीय मुख्यमंत्री महोदय Maharashtra राज्य यांनी सुद्धा सात कलमी कार्यक्रमामध्ये नवीन इनिशिएटिव्हच्या संदर्भामध्ये एक मुद्दा आहे. त्या अनुषंगानं जे आहे ते आम्ही CCTVचा जसा प्रकल्प राबवला तसाच प्रकल्प जो आहे की नवीन आम्ही डिजिटल व्हॅन तयार केलेली आहे. अशा प्रकारची ही जी डिजिटल व्हॅन आहे, ह्या डिजिटल व्हॅनमध्ये काही आम्ही उद्दिष्ट ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये नेमकं जे आहे ते नवीन कायदे जे आहेत, नवीन कायद्याच्या संदर्भामध्ये अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी ह्या व्हॅनचा मोठ्या प्रमाणावर आम्ही वापर करणार आहे. आमच्याकडे आदिवासी पाडे, त्याचबरोबर रिमोट विलेजेस आणि अशी दूरवरची ठिकाणं जी आहेत ती अशी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे अशा ठिकाणी जाऊन नेमका कायदा काय आहे, त्याचबरोबर ह्या कायद्यामध्ये महिला, त्याचबरोबर बालक याच्या अनुषंगानं काय प्रोव्हिजन्स आहेत, काय शिक्षेची कलम आहे, किती शिक्षा जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती याच्यामध्ये कुठे वाढवलेली आहे पूर्वीच्या कायद्याच्या तुलनेमध्ये, तर ह्या सगळ्या बाबीचं जे आहे ते अवेअरनेस म्हणजे त्यांच्यामध्ये जनमानसामध्ये याचा प्रचार करणं कायद्याच्या अनुषंगानं हा याच्यातला पहिला मुद्दा आहे. त्याचबरोबर जे आहे ते महिला आणि मुलांची सुरक्षितता ह्याच्या अनुषंगानं जे आहे ते आपण जसं पोलीस दिदी, पोलीस काका यांचे प्रोग्राम घेतो त्याचप्रमाणे याच्यामध्ये आम्ही ॲनिमेटेड फिल्म्स लावणार आहे. आणि चाइल्ड मॅरेज असेल, आमच्याकडे बॉन्डेड लेबर्स याच्या संदर्भामध्ये वीटभट्टीवरची आदिवासी मुलं आहेत, लहान मुलं, ह्यांचा पण ह्या ठिकाणी किंवा महिला आहेत, पुरुष आहेत, ह्यांचा वापर होतो. तर त्या ठिकाणी त्याच्याबद्दलचा अवेअरनेस क्रिएट करून त्याबद्दलचा कायदा नेमका काय सांगतो ह्या अनुषंगानं जे आहे ते त्याच्याबद्दल आम्ही अवेअरनेस करणार. त्याचबरोबर ज्या ठिकाणी जे आहे ते महिला आणि पुरुष याच्या अनुषंगानं जे आहे ते आम्ही त्यांच्यामध्ये तक्रारी असतील काही त्या ग्रामीण भागामधल्या, त्या तक्रारीच्या अनुषंगानं जे आहे ते तक्रार निवारण दिन जसं आम्ही शनिवारी पोलीस स्टेशनला घेतो त्याचप्रमाणे हे जे वाहन आहे ते काही गावांमध्ये अशा प्रकारचं वाहन तक्रार निवारण दिनाच्या दिवशी सुद्धा त्या ठिकाणी जाईल आणि तक्रार निवारण करण्यासाठी त्या ठिकाणी ऑफिसर अंमलदारची नेमणूक करण्यात आलेली आहे, महिला अंमलदारांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर जे आहे ते काही दूरवरच्या भागामध्ये जर पोलीस स्टेशनला तक्रारी देण्यासाठी कोणी येऊ शकत नसेल तर त्यांची तक्रार पण आपलं पोलीस स्टेशन म्हणून त्याच ठिकाणी घेण्यात येईल आणि याच्यामधून जे आहे ते जनता आणि पोलिसांमधला जो समन्वय आहे तो चांगला वाढीला लागेल आणि त्याचबरोबर तक्रारीचं योग्य वेळी निरसन करण्यासाठीचा आम्ही प्रयत्न करू आणि अवेअरनेस जो आहे तो Social अवेअरनेस तो सुद्धा वाढवणं आणि नवीन कायद्याबद्दलचा अवेअरनेस वाढवणं या अनुषंगाने ही जी आहे ती ही अशा प्रकारची व्हॅन तयार करण्यात आली.
एकदा सांगू शकतो की शासन आपला दारी जसं.